दोन खाम या ठिकाणी राष्ट्रीय महामार्गावर उभारण्यात येणाऱ्या बेचाळीस कोटी रुपये खर्चाच्या उड्डाण पुलाच्या कामाचा शुभारंभ मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांच्या हस्ते करण्यात आला या प्रसंगी आमदार प्रवीण आदलेकर सरपंच अर्जुन कानोळकर आणि सरपंच बाळा शेटकर यांची उपस्थिती होती उड्डाण पुलाच्या उभारणीमुळे परिसरातील महत्व कोणती मोठ्या प्रमाणात कमी होण्याची अपेक्षा केली गोय राज्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत सर यांच्या हॉस्पिटल हे झालेले आसा परत एकदा अभिनंदन करते म्हणून तर आम्ही म्हणता की आमच्या खातीर कनेक्टिव्हिटी सेफ्टी आणि इकॉनॉमिक ग्रोथ ह्या भागाची ही महत्वाची असा पण पेंट्या तालुक्याची ओवरऑल डेव्हलपमेंट जाता असताना अशा पद्धतीची कनेक्टिव्हिटी मोपा इंटरनॅशनल रोड झाल्या उपरांत सातत्यान फ्लाय ओव्हर अट अ धारगळ रोड सेफ्टीच्या दृष्टीत आमच्या खातीर खूप महत्वाचा आशिल्लो म्हणून परत एकदा आम्ही गव्हर्मेंट ऑफ इंडिया रिक्वेस्ट केली ऑनरेबल प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदीजी किंवा आमचे नॅशनल हायवे ऑथॉरिटी रोड्स अँड डॉव्हलपमेंटचे मिनिस्टर बब नितीन गडकरी त्यांच्यानी सदोदित खातीर सहकार्य दिलां गोवा खातीर पुराय नॅशनल हायवे हे खरं म्हणजे देणें आसा असा त्यांनी केलं नाव म्हणूंक ना ह्याची जे पर्सनल रिक्वेस्ट केली की धारगड आमकां मेजर ॲक्सिडंट लागला वीज इज अ ब्लॅक स्पॉट झाला आणि आता परत एकदा फ्लायओवर जाय खरें म्हणजे ते पयलीं हसले तुमच्या तरी सरळ म्हटलें तुमच्या थोड्या नालो अक्कल कमी आहे खरोखरूच सांगता कारण जर आम्ही ना म्हटलां आणि आता तुम्ही परत हें तुमकां हे जाय आशिल्लें म्हणून म्हज्या समेस्त गोयच्या लोकांना माझे इतकेच म्हणणें आसा की सरकाराचो जेन्ना व्हिजन दवरून प्लॅनिंग करता आणि एखादी डेव्हलपमेंट करता त्यांचा दूरदृष्टीकोन असता फुडल्या पन्नास वर्षाचे विजन आम्ही मुखार दवरता आणि तो प्लॅनिंग करता आणि ते प्लॅनिंग करता असताना अशा पद्धतीचे अडथळे हे अनेक परत हे हाडचे नाही आणि द लिडरशिप ऑफ ऑनरेबल प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदीजी आम्ही सातत्यात पळतात की सेफर हायवे मॉडर्न मॉडर्न डिझाईन आणि व्यवस्थित रीती अशा पद्धतीचा ॲक्सेस लोकांक मेळचो जेणेकरून एक्सिडंट हो। सगळे कमी जाऊचे म्हणून तर अशा पद्धतीचे हायवे जे असा व करता व एक किलोमीटरचा फ्लायओवर हा हरवलॉप जो फॉर्टी फाय प्रोर्स करता चार स्पॅन रोड असे थर्टी टू मिटरचा इंच त्याची कॅरेज व्हील जी असा ही ट्वेंटी फोर मिटर असा बीच इज अगेन द सिक्स लेन कॉन्ट्रेक्टर जो असा कन्हैयाजी लाल अग्रवाल व प्रोजेक्ट टार्गेट दोन आम्ही काम करता नोव्हेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत हो प्रोजेक्ट पुरण जवळ आणि प्रो प्रोजेक्ट सहकार्य जाय पण आम्ही पळतात की प्रोजेक्ट चालू असताना वेगवेगळ्या गजाली हंग जे सहकार्य स्थानिक पंचायतीन दिवचे पडतले स्थानिक लोकांनी दिवचे पडतले जे लोकांक संवय झाली असा काम चालू आहे मरे ते बंद कर वेगवेगळ्या कारणा खातीर ही मनोवृत्ती जर भाग जर सरत जर दिल्या टार्गेटात पाचशे चाळीस दिसांच्या भीत की हंग जाऊपी जे म्हणजे हायवे वेल मोमेंट व फास्ट्रॅक पैकी जातो हा कंजेशन जाऊचे ना आणि सगळ्यात महत्त्वचे जे आसा इट सेफ्टी जे भरगे व रोड क्रॉस करता हेवटेच्या तेवटेन त्यांना ते ते पोनच्या पोनाचा क्रॉस करपासल ह्या लोकांना तेवटेच्या ते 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 वचपास मेळलो आणि दोन्ही सर्व्हिस रोड आसा हे सर्व्हिस रोड चालू उरतले दुसरं जो आज ब्रिजातून फाउंडेशन स्टोन घालता कळना रिवरचे हासापूर चांदेल जो आम्ही ब्रिज जो बांधतात तीस वर्षां पहिली ब्रिज बांधलेलो आम्ही गोयातल्या सगळ्या ब्रिजांचे ऑडीट केला आणि अशा तीस वर्षांचे जे कुवा जे ऑडिट झाल्या उपरांत जे काही बांधपाची गरज असे ब्रिज बांधप घेतल्या वही ब्रिज बांधता असताना आम्ही तो आरसीसीड ब्रिज इज अ सिंगल कंपोजीट स्टील हो ग्रीडर रिवराचे चांदेल रिवरचे ताका हो ब्रिज बांधता आणि क्रुशल मोमेंट म्हणजे साठ मिटरची लेंथ जरी असली तीस कोटी रुपया आम्ही या ब्रिजा खातीर खर्च करता म्हणजे गजाल एक गजाल लक्षात घ्यात खरं म्हटल्यार आयच्या एका दिसा आम्ही पंच्यात्तर कोटी रुपया पेडण्या कॉन्स्टिट्युंसी खातीर मोडटा आणि हे मोडटा असताना हांव बारीक बारीक रस्त्यांचे सांगना मेजर जे ब्रिजीस बांदता पळय न्हू ताजेरूच हांव उलयलां हे सगळ्यात म्हत्वाचें आसा परत वय ब्रिज आम्ही येता त्या तीनशे साठ दिसाच्या भितर म्हणजे फक्त एका हो ब्रिज आमी कंप्लीट करतले लोकांनी बी आमकां आम सपोर्ट करता आम्ही सातत्यात रुरल कनेक्टिव्हिटी वाडची स्ट्रेंथनींग द लिंक म्हणजे हे जे असा हा ट्रान्सपोर्टेशन बाकीच्या त्या सायडिंच्या भायल्यान येवपी लोकां खातिय बरें पडटलें डायरेक्ट कनेक्टिव्हिटी टू द नॅशनल हायवे डायरेक्ट कनेक्टिव्हिटी टू जो मोपा इंटरनॅशनल एअरपोर्ट किंवा लोक जे सातत्यात ट्रॅव्हल करतात त्यांच्या खातिरू बी खूप म्हत्वाचो आसतलो आम्ही सदोदीत आमच्या डॅवलॉपमेंटा खातीर आमचं सरकार हे मोग दवरून काम करीत असा हा हांव पळयतां की पेडण्यांत फाटल्या वर्सांच्या माझ्या कार्यकाळात बदल जाल्लो आम्ही सगळेजण त्या विटनेस असा हा मुद्दाम सांगता दोन हजार एकोणिसात हा मुख्यमंत्री झालो आणि मुख्यमंत्री झाल्या उपरात कंटिन्युअसली पेड्यात ट्रॅव्हल करता जो इन्फ्रास्ट्रक्चर पेड्यात डॅवलप झाला तिखो इन्फ्रास्ट्रक्चर आणि खच्याच तालुक्यात डेव्हलप जमना हे खरं म्हणजे पेडण्याकरांसाठी खातीर व्हडली देण असा